तर आपला चूर्ण वगैरे संपूर्ण खम संपला. आज थैल्यात पाहू शकता मी अगर थैल्यामध्ये अगरबत्ती वगैरे, कापूर, नारायण संपूर्ण माझ्या ब्लॉगमध्ये पाहिजे पूजापाठ. तर पूजापाठ करून आला आज शेतात. तर असं काम आहे. आमचं ब्लॉग संपूर्ण पाहिजे आणि मस्त एन्जॉय करतात, कारण की आपले शेतीशी रिलेटेड ब्लॉग आहे. आपण एक शेतकऱ्याचे मुलगा. तर राम राम भावना का म्हणता? तर भावांना आपण चालला पाहू शकता शेतात. रोजचा काम आहे आपला. कसं आहे ना, जीवनाला लागलेलं काम आहे तर करावंच लागते. तर असा काम आहे भावांना. तर चालला आपण शेतात, आपलं शेतकऱ्याची मुलगा होता. तर भावांना आपली पाहू शकतो दुसरी ड्युटी आता सुरू आहे म्हशीची. म्हशी चारणं सुरू आहे आपला. तर असं काम आहे आपला. म्हणजे एक काम झाला की दुसरा काम करायला तयारच राहावं लागते, कारण की आपण दूध उत्पादक शेतकरी आणि दूध उत्पादकच्या तर म्हशी तर येतीलच आपल्याजवळ. असं काम आहे. तर इस्टॅम वगैरे लावून राहिले बंटी, गौऱ्या. तर बा आपल्या आपल्या रनची नाही, आपल्या आपल्या रनची खेळून हा करून तर प्लेअरच नसत ना. इस्टॅम लावायचा जुगाड, जास्ती जुगाड आपला. तर रामराम भावांनो, काम तर तर भावांनो आता आला आपण खेळावाले आपल्या ग्राउंडवर. तर पाहू शकता आमची ग्राउंड, आपले पिच आहे. आता याच्यावर खेळायला आला. इस्टॅम वगैरे लावून आता इथं मस्तपैकी. बंटी आहे, गौरव आहे न मी आहो, तीनच जण आहो खेळण्यावाले. इस्टॅम वगैरे लावून झाल्यात. हा चल नंबर घे, नंबर घ्यायची प्रोसेस.
हा तुझ्या हा दुर्गो. एक नंबर दुर्गो, मी दोन नंबर, गौरव तीन नंबर.
ठीक आहे, एक नंबर आपलीच बॅटिंग आली. तर आपला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा भावांनो. राम राम. आणि एक सपोर्टिंग सबस्क्राईब करा. बस, राम राम.